बघा, अस्तिक एकदम काही सापाला कोरावचं काम चालू आहे एकदम. तुम्हाला होलसेलमध्ये जर जास्त प्रमाणात गणपती वगैरे पाहिजे असतील ना, तर ते सुद्धा बनवून किंवा शास्त्रातले ज्या आकाराचे तुम्हाला गणपती पाहिजे ना, ते सुद्धा. हे बघा, आता तुळशीदास आपल्याला गणपती पूर्ण माती लावून झाले साशाला. आता गणपती काढून दाखवेल कसा गणपती म्हणजे खोलेल हे आणि आतमध्ये एक गणपती तयार झालेला असेल. आणि हे जे गणपती बनवण्यासाठी साशे आहेत ना, ते पण सगळे, हे जे सगळे साशे तुम्ही बघताय ते POPचे आहेत आणि ते पण स्वतः प्रतीकदादाने बनवलेले आहेत इथंच. हे तिघेजण म्हणजे वर्षभर इथे नसतात, तर हे सीझनला फक्त गणपती बनवण्यासाठी आमच्या गावामध्ये येतात आणि वर्षभर यांचं काम पेनमध्ये चालू असतं. पेनमध्ये कुठल्या कला केंद्रात? हा राम अवतारामध्ये असलेला गणपती. अजून हा दगडूशेठ हलवाई इथं आहे.
तो चिंचपोकळीमधून काढला.
हा चिंचपोकली, ते चिंचपोकलीचा राजा बोलतात तो हाच काय? हा.
ते मातीकाम करतो ना, त्याची खडी वगैरे निघाल्यानंतर सुकवायची, सुकवल्यानंतर मग परत ती पाण्यामध्ये टाकून उमलायची, मग परत.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ गणपतीच्या कारखान्यातली होणार आहे आणि आमच्या गावात गणपतीचो कारखाना आहे, दिघ्यांशी येत असतात दरवर्षी. काय नानी? अंगणवाडीत पण पोरं जात आहेत अजून. 11:45 वाजतायत आत्ता आणि व्हिडिओ आपली स्टार्ट होत आहे. आमच्या गावात दिघ्यांशी, दिघी कोलीवाड्यात ना दरवर्षी कलाकार येत असतात, गणपती मूर्तिकार येत असतात. तर यावर्षी पण आल्यात. बहुतेक त्यांची चौथी का पाचवी पिढी आहे. मी अगोदर पण गेल्या वर्षी का तिघस्थाली पण व्हिडिओ बनवलेली, तिथनं थोडीफार माहिती भेटलेली आपल्याला. तर आता या व्हिडिओत आहे ना, थोडासा डिटेलमध्ये जाऊ, कैसं असतं, काय काय करतात आणि त्यांचं बारकुसं कारखाना आहे. ते तिघं भावाला त्यांचं एक माझा मित्र बँजो वाजवायला जाऊन तशी ओळख झालती. तर तो आता गुजरातला आहे, त्याला फोन वगैरे केलेला आहे मी. तर गुजरातला पण त्यांचं काम चालू आहे आणि आमच्या गावात पण छोटंसं कारखाना आहे, तो आता आपण देखावला जाणारच आहोत. त्याचा कसं माहोल आहे आणि त्यांचा थोडासा व्यवसायाबद्दल पण जाणून घेऊचा प्रयत्न करू आणि बऱ्याच गोष्टी आहे, थोडासा डिटेलमध्ये जाऊ आपण, त्याच्यात थोपू. बराच टाईम जेवढा काय तुम्हाला सांगता येईल ना अशी माहिती तेवढी मी तुम्हाला या व्हिडिओत देईन, तर शेवटपर्यंत देखा. चला आता आपण जाऊया कारखान्यात, योच रस्ता आहे. आता आहे ना मी आमच्या गावच्या हनुमान मंदिराच्या पटांगणावर आहे. आताच यो ई रिक्षा, इलेक्ट्रॉनिक रिक्षा यांची पण माहिती मी दिलेली पाठच्या व्हिडिओत, ती नसेल देखली तर ती पण देखा. आता जाऊया आपण इथून ना.
गणपतीच्या कारखान्यात. म्हणजे आमच्या गावातच इकडं कुणबी समाज आहे. त्या कुणबी समाजाच्या, मला वाटतं तो समाजाचंच घर आहे. त्या समाजाच्या घरातच गणपतीची मूर्ती बनवतात, म्हणजे गावातच आहे. त्यामुळे मस्तपैकी चालत पण जाऊ शकते. तर आलो आहे आमच्या गावातल्या छोट्याशा कारखान्यामध्ये. हे बघा, काम चालूच आहे गणपतीच्या मूर्त्यांचं. हे बघा, छोटे छोटे डिटेलचं काम चालू आहे. आता सध्या अजून पेंटिंगला सुरुवात नाही झाली आहे. आणि आता फक्त एक महिना राहिला आहे आपले बाप्पा पण यायला. तुम्हाला पण उत्सुकता नक्की असेल गणपती बाप्पाच्या आगमनाची. आणि प्रतीक दादा सध्या हाताने मूर्ती बनवायचंच काम चालू आहे. आणि सासनचं हे सासत ठेवल्यात बघा, हे साशातले गणपती. आणि एवढ्या मूर्त्या बनवून झालेल्या आहेत. दुसरे कधी ठेवल्यात काय गावरेच? एवढे मूर्ती झाल्यात. हे हात ठेवले तिथे सुकत ठेवलेत आणि सुकवण्यासाठी हे फॅन चालूच आहेत दोन्ही पण. हे 24 तास फॅन चालू ठेवावं लागत असतील ना <laughs> गणपती सुकवण्यासाठी? पावसाचा सीझन आहे ना, त्यामुळे सुकवण्यासाठी फॅन चालू ठेवायलाच लागतात. मूर्ती आहेत. आणि दरवाजा समोरच एकदम उजेड पडावसाठी दरवाजा समोरच घेतले बनवला. हे पूर्ण हातानेच बनवलं काय? बघा, पूर्ण ही मूर्ती आहे ना हातानेच बनवलेली आहे. आणि आपल्या तर जास्त आता हाताने बनवायचंच गणपती येतात ना, सासत ना कमी.
फोटोप्रमाणे जास्त.
तर हे सापाला कोरावचं काम चालू आहे. एकदम शंकराच्या गळ्यातला साप. बघा, एकदम सांभाळून काम करावं लागतं या. ही मूर्ती दरवर्षी असते, शंकर, पार्वती आणि गणपती. असे किती हात मूर्ती? एकूच आहे ना?
दोन.
दोन हात. आणि आता प्रतीक दादाचं काम चालू आहे. भाऊ, तर किती ठिकाणी तुमचा हात आहे कारखाना?
दोन.
दोन ठिकाणी. आता एक वाशी हवेली आणि दुसरा दिघीमध्ये.
आणि आपलं प्रणित गुजरातमध्ये काय काम करतं?
गणपतीचं.
गणपतीचंच ना? तर तुमचा नाही तर दुसऱ्या इकडे?
हो.
तर दुसऱ्यांसाठी. अच्छा. याचं कारखाना त्यांचं दोन ठिकाणी, तर वाशी हवेलीमध्ये एक आणि दिघी कोलीवाड्यात. किती मूर्ती आहेत तरी पण बनवायची तुम्हाला? यावर्षी किती ऑर्डर आले?
यावर्षी 170.
170. तिथनं बहुतेक झाले. हे किती झालेले असतील?
हे 80 80 झाले असतील. 50 गणपती दिले पण.
50 गणपती?
ऑर्डरचे दिले. हां.
हां, ऑर्डरचे दिले पण.
हो.
अच्छा, म्हणजे दुसऱ्या एक वर्षी पण ऑर्डर येत आहे.
हां.
किती ठिकाणची तरी पण?
कुडगावची 50 गणपती आलती.
कुडगाव. हां हां.
50 गणपती. आणि आपले मेंढरीचे आहे.
मेंदडीचे 170पैकी 50 एक ऑर्डर दिले पण, आणि अजून बाकीचं हे म्हणजे पूर्ण सगळं धरून. आणि हे का सासनचं काम आपले दादा करते. तुझं नाव काय?
तुळशीदास.
तुलसीदास. नाव मस्त आहे तुझं.
Okay, thank you.
तुलसीदासचं काम आहे सासतनं माती भरावची.
हां.
ते देखा कशी माती भरते ती बघू आपण. आणि ही बारकी बारकी शिमटं दिसतात त्या काय आहे?
हां, ते आपले टोप आहे, जे आपले धोतर असतं ना, त्याच्यामध्ये देता येतं आपल्याला, म्हणजे कारण की हे आपलं जे असतं ना, ती कटिंग ती पडता येऊ नये म्हणून त्यासाठी असतं.
हां हां. चांगला आकार मिळावा साशातून. हे बघा, हा सासा जोडलेलाच आहे. ही पाट आहे वाटतं गणपतीची ना?
नाही, हां, म्हणजे पाठीचं हे आहे, म्हणजे जो आपला हा भाग मागचा साईडचा आहे ना, ते आहे.
हम्म. हम्म, हम्म. आणि माती जवळच मातेच्या बैसले, जेणेकरून पटकन घेता नाही येईल आपलं ना.
हां, लवकर होता येईल हो म्हणून.
हम्म. ऐसे लावणार माती पूर्ण करून. पूर्ण आधी माती लावून घेशील ना?
हां, पूर्ण माती.
मग आपल्याला एखादा गणपती काढताना देखा भेटेल काय आता?
हां.
चालेल, आता बघू कसा गणपती काढेल तर. आणि तू पण दिघीचाच ना?
हां,
सगळेजण दिघीचेच आहेत.
मला कंचे गणपती पाहिजे असेल तर भेटतील हँडवर्क वगैरे.
हा,
गणपती.
असे हाताने बनवलेले गणपती वगैरे भेटतील, कुठला पाहिजे त्या आकारातले भेटणार.
हां, त्या
तुमचा नवीन नंबर देऊन ठेवून स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण यांचा नंबर भेटेल तुम्हाला. जर गणपती पाहिजे असेल ना तर त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि ऑर्डर करू शकता.
जेवढे पाहिजे तेवढे भेटू शकतात.
हां
कच्चा जेवढे पाहिजे तेवढे भेटू शकतात कच्चा माल.
हां हां.
50, 100.
मे महिन्यात.
अच्छा, अशा पण ऑर्डर घेता ना तुम्ही? हां. तुम्हाला होलसेलमध्ये जर जास्त प्रमाणात गणपती वगैरे पाहिजे असतील ना, तर ते सुद्धा बनवून किंवा शास्त्रातले ज्या आकाराचे तुम्हाला गणपती पाहिजे ना, ते सुद्धा या दादांकडून तुम्हाला भेटतील. तुम्हाला नंबर मी देणारच आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही ऑर्डर देऊ शकता. आणि बघा आता अस्तिक दादानी दुसरं गणपती घेतलं हे करायला. हे करतच त्याला बोलतात काय? हे आता करतच त्याला काय बोलतात?
हे कोरकाम.
कोरकाम ना? तर कोरकाम चालू आहे सध्या पायाजवळचा. आणि प्रतीक दादा करते ते एकदम हां हँड ओव्हर.
हँडवर्क.
म्हणजे वरवरचा काम आहे सगळं गणपती बनवणार आणि त्याला कोरावचं काम आपलं आस्तिक दादा करते. आणि तिकडे सासनचं काम चालूच आहे जवळ.
झालं.
तिघं मिळून असं काम करतात. आणि हे सगळे ब्रश आहेत इथं ठेवलेलं, सगळे ब्रश आहेत सगळे गणपतीच्या कामासाठी लागणारे. इथे माती आणि इथे छोटीशी गाय बनवलेली आहे. हे सासे आहेत आणि इथं पण हात ठेवलेले आहेत गणपतीचे बनवून सुकवत ठेवलेले आहेत. आणि एवढ्या मूर्त्या इकडे पण झाल्यात. आणि ह्या सासतनं ठेवलेला आहे हात वगैरे. हे कोणचं कोणचा आकार आहे ह्यो?
हे आपले हात, हे पाय पाय आहेत मोठ्या गणपतीचे आणि ते हात आहेत.
हां हां,
जो आपला आशीर्वाद प्रसादाचा हात ते आहेत ते.
हे मोठे मोठे. अच्छा.
आणि हे आहेत आपले गौरीला लागतात ना, ते हात आहेत हे.
म्हणजे असे आधी मातीत भरून किती वेळ तरी पण ठेवतोस?
हा म्हणजे साधारण आम्ही किंवा म्हणजे आज जर बनवलं तर उद्या काढतो. आपले जसे गणपती होतील तसे हात बनवून ठेवतो.
अच्छा.
मग गणपती काढला आपण कोरकाम करतो ना, तेव्हा मग काढतो. ते जुळण्यासाठी.
सुकल्यावर बहुतेक सुकत ठेवायला लागते.
हा, सुकत ठेवायला लागतं.
हे काढणार आणि नंतर मग कोरकाम सुरू होणार. तर हे ह्याच्यामध्ये माती वगैरे भरून ठेवलेली आहे तुळशीदासनी. आणि इकडे उंदीर ठेवलेले आहे बघा, उंदीर मामा. हा बघा आता या मूर्तीचा मुकुट लावायचं काम चालू आहे. आणि हे दोघे जण चालत ना माती मागावं लागल्यात. हा पण आलाय काय? तर मुकुट लावताना बघा कसं आहे, आधी फिट बसण्यासाठी हा असं करायला लागतंय. मुकुटच बोलतात ना याला. बसवला.
आणि हे गणपती वगैरे बनवायला शिकलो का तुम्ही?
आमची पिढीने पिढी चालूच आहे.
हा ना.
पहिले पप्पांचे वडील करायचे, नंतर मग आमचे पप्पा, नंतर मग आम्ही.
हो काय, म्हणजे पिढ्याने पिढ्याने हा काम चालूच आहे. आणि आपल्या प्रतीक दादाबद्दल एक गोष्ट आणखीन समजलेली, ते म्हणजे सर्पमित्र. सर्प वगैरे आपल्या कुठेच असेल ना, तर ते प्रतीक दादाला विषारी आहे की नाही आहे किंवा कसं पकडायचं त्याला, कसं पकडून लांब सोडून द्यायचं, ते प्रतीक दादाला माहिती आहे. एकदा आमच्या गावात सर्प कोणीतरी मारलेला, ते त्याला समजलेलं, तर त्याने पूर्ण माहिती सांगितलेली त्या सर्पाबद्दल पण, तेव्हा हे माहिती पडलं मला. हे बघा, आता तुलसीदास आपल्याला गणपती पूर्ण माती लावून झाले साशाला, तर आता गणपती काढून दाखवेल कसा गणपती म्हणजे खोलेल हे आणि आतमध्ये एक गणपती तयार झालेला असेल. हे पाठचा भाग, नंतर आता पुढचा भाग काढते.
या साईडचं
ते बारकुस गणपती आहे. हे किती फुटाचा आहे गणपती?
1.5.
आणि हा 1.5 फुटाचा गणपती आहे. साधारण किती फुटाची बनवता तुम्ही मोठ्यात मोठी मूर्ती?
4-5.
4-5 मूर्ती, ते 4-5 फूट ना?
जास्त ऑर्डर असेल तर 8-9 फुटाचे पण बनवतो.
हो ना, म्हणजे जेवढी मोठी मूर्ती पाहिजे तेवढी मोठी मूर्ती बनवून देतात आपल्याला.
हिला आहे का?
तर हा बघा मस्त छान गणपती बाहेर निघालाय.
कसं आहे, जशी तुम्हाला पाहिजे तशी मूर्ती बनते असं आहे.
हा बघा, तर सासे खोलल्यानंतर असा गणपती बाहेर येतो आणि त्याला कोरीव काम करायचं असतं.
चिरी जातात वगैरे असं.
म्हणजे हे आजच माती भरले, एकदम पूर्ण पण सुकले नाही, अजून पूर्ण पण सुकले नाही ना,
हां, आज हां, नाही नाही.
तरी पण तुलसीदासने आपल्याला दाखवण्यासाठी हा पायाचा भाग ओपन केलाय.
हां, जो आपलं सुकतो नाही ना, माती जी सुकते नाही तेव्हा ती अशी होते मग काढताना.
हा, सुकल्यावर जरा व्यवस्थित निघतं बाहेर.
असं. हा, व्यवस्थित.
हो का, तर हा अशा प्रकारे पाय बाहेर निघालाय. हा बघा, हा दुसरा हात पण खोलला.
हा उजवा हात आहे ना?
हा, उजवा. सुकल्यावर मग अजून हा फक्त ओला आहे म्हणून असा आला, अजून थोडा अजून सरळ आला असता, म्हणजे चांगला आला असता याच्यावर. सुकलं असतं तर असं आहे.
अच्छा. आणि हा तुलसीदास आता 12वीला आहे आणि 12वीला असतानाच हे काम शिकला आहे. बहुतेक 8 ते 10 दिवसात हा काम शिकवला आहे आपल्या प्रतीकदादा आणि आस्तिकदादानेच. तर 8 ते 10 दिवसातच हा एकदम अशा प्रकारे काम करायला, व्यवस्थितरित्या काम करायला शिकला.
चांगल्या पद्धतीने असं शिकवलं. जरी माझ्या हातातून काय तुटलं वगैरे, काय ओरडत नाही वगैरे, असं काय नाही.
एकदम. अच्छा.
की का साधारण मला समजून येण्यासारखी हो असं आहे.
एकदम समजवून काम सांगितलं. तरी बघा, ही इथली आहे ना सगळ्यात बारकी, सगळ्यात छोटी असलेली मूर्ती, म्हणजे 11 इंचाची. तर अशा छोटे छोटे मूर्त्या पण तुम्हाला भेटतील इथं बनवून. आणि हे जे गणपती आहेत ते सगळे शाडू मातीपासून बनवलेले गणपती आहेत. आणि हे जे गणपती बनवण्यासाठी साशे आहेत ना, ते पण सगळे, हे जे सगळे साशे तुम्ही बघताय ते POPचे आहेत आणि ते पण स्वतः प्रतीकदादाने बनवलेले आहेत इथंच. म्हणजे स्टार्टिंगला हे काम चालूच होतं, मी व्हिडिओ बनवायला पाहिजे होती, मिस झाली, पण पुढच्या वर्षी नक्की बनवेन. आणि गणपतीचे साशे बनवत असताना पहिले असे गणपती स्वतः हाताने बनवला होता, नंतर त्याच गणपतीच्या आधाराने हे सासे बनवले होते. तेव्हा मी पण बघायला होतो, फक्त व्हिडिओ नाही बनवली.
म्हणजे तुम्ही तिघजण?
हो, तिघं.
म्हणजे हे प्रतीक दादा, आस्तिक दादा आणि प्रणित हे तिघेजण म्हणजे वर्षभर इथे नसतात, तर हे सीझनला फक्त गणपती बनवण्यासाठी आमच्या गावामध्ये येतात आणि वर्षभर यांचं काम पेनमध्ये चालू असतं. पेनमध्ये कुठल्या कला केंद्रात? अनुश्री कला केंद्र. अच्छा. तर पेनमध्ये तो बहुतेक गणपतीचे कारखाने असतात होलसेलचे, तिथं काम असतं यांचं. तर सीझन असल्या कारण, हां, मॉडेल. अच्छा, म्हणजे फक्त मॉडेल बनवण्याचं काम असतं यांच्याकडे. मॉडेल म्हणजे?
मॉडेल म्हणजे नवीन गणपती तयार करायचं.
अच्छा.
आपल्या
म्हणजे नवीन प्रकारचा, म्हणजे आता कसा फोटो वगैरे कोण पण घेऊन येतं, असा गणपती पाहिजे बनवून, तर त्या प्रकारचं काम तुझ्याकडे असतं. आणि बघा, या साच्यावर पण अनुश्री कला केंद्र असं नाव कोरलेलं आहे. हा राम अवतारामध्ये असलेला गणपती. अजून
हा दगडूशेठ.
हा दगडूशेठ हलवाई इथं आहे.
तो चिंचपोकळीमधून काढला.
हा चिंचपोकली, ते चिंचपोकलीचा राजा बोलतात तो हाच काय? हा. अशी वेगवेगळी गणपतींची नावं असतात. नंतर पाठीमागं शंकर आहे ना, शंकरच आहे ना?
हा, शंकर.
त्या गणपतीला काय बोलतात? अच्छा, सागर मंथन. सागर मंथन करत असताना जे चित्र दाखवलं. आणि हे मोदकांचं आहे बघा, मोदकांची मस्त डिझाईन काढली इथं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे गणपती असतात.
म्हणजे जशी डिमांड येईल तसं बनवावे लागतात. तर तुम्हाला कच्चा माल वगैरे जर पाहिजे असेल ना घरपोच, तर तो सुद्धा मिळेल.
कोणाला 100, कोणाला 150, 200, जसे गणपती पाहिजे ऑर्डरप्रमाणे तसे तुम्हाला भेटतील. सुद्धा घरपोच.
ते सुद्धा घरपोच. आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल, डिस्क्रिप्शनमध्ये पण भेटेल. त्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता आणि तुम्हाला ऑर्डर घरपोच मिळणार डायरेक्ट. कच्चा माल म्हणजे विदाऊट पेंटिंग केलेला माल. तर आता परवाच्या दिवशीच 50 गणपती गेले.
कोण कारखानदार वगैरे असतात, त्यांना कच्चा माल वगैरे पाहिजे असेल तर इथं भेटू शकतो.
म्हणजे तिकडे नेऊन तुम्ही पेंटिंग करू शकता. पेंटिंग करण्यासाठी कोणी पाहिजे असेल तर ते तो सुद्धा अवेलेबल करून देणार. हा बघा, हा फोटो घेतलाय दादांजवळ आणि अशा प्रकारचा हा गणपती बनवायचा आहे. बऱ्यापैकी तयार झाला आहे हा पण गणपती. हा बघा, एकदम डिट्टो दिसणारा हुबेहूब गणपती बनवून तुम्हाला मिळेल इथं.
पाहिजे तर त्यातून जाळी, त्यातून जाळी, त्यातून नलाशी जाळी आहे.
या गणासाठी ऐसा सुको.
ही जी माती काम करतो ना, त्यातली खडी वगैरे निघाल्यानंतर सुकवायची, सुकवल्यानंतर मग परत ती पाण्यामध्ये टाकून उमलायची, मग परत कामी येते.
परत कामी येत आहे ना.
परत ह्याच्यातून गणपती निघतो.
हे सुकत ठेवलेलं आहे उन्हात. आज ऊन पण पडलंय बाकी मस्त. तर अशा प्रकारे हा आमच्या गावचा छोटासा कारखाना आणि त्याच्यातली आतमधली पूर्ण डिटेल्स जेवढी माझ्याने झाली, जेवढी आम्ही सर्वांनी मिळून जेवढं शक्य झाले तेवढी तुम्हाला सांगितली. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल, थोडंफार काय राहिलं असेल तर ते कमेंट करू शकता. नक्की इथं पुन्हा येऊन कवर करेन. पेंटिंगची व्हिडिओ बनवायला तर मी येणारच आहे. Thank you. चलो बाय करा. टाटा.